खूप माव्याचा अटॅक झाला होता. काळा मावा खूप होता आणि पांढरा पण होता. गजानन जाधव साहेबांचे व्हिडिओ बघून ओढाची एक्स्ट्रा आणि टॉपअपची फवारणी केली तर पूर्ण एवढी फ्रेश होऊन गेली दादा, तुम्ही बघू शकता का बिलकुल एक टक्का सुद्धा नाही राहिला. गजानन साहेबांचे व्हिडिओ बघून गळफांदी काढायचा विचार केला. गळफांदी काढल्याचा फायदा म्हणजे आपल्याला वजनदार बोंड मिळालं, का गळ नाही होत आपल्या पात्याची, बोंडाची संख्या सुद्धा वाढते.
श्री बंधूंनो नमस्कार. मी दीपक डाब यवतमाळसाठी काम करतो. आज राळेगाव तालुक्यामध्ये अंतरगाव या गावामध्ये मुजबळे भाऊ यांच्या शेतामध्ये बुस्टर कंपनीचं कॉटन पाहण्यासाठी 25 ते 51 बुस्टर कंपनीचं जे कॉटन लागवड झाली आहे, यांच्याकडनं आपण प्रयोगशील शेतकरी आहे. दरवर्षी यांनी मागच्या वर्षी सुद्धा दादालाड पद्धतीने कॉटनची गळफांदी काढली होती. यावर्षी सुद्धा कॉटनची गळफांदी काढली आहे. सर्वात महत्त्वाचं यांच्याकडनं जाणून घेऊ. आज सगळीकडे मावा तुडतुड्यासाठी शेतकरी दोन दोन तीन तीन स्प्रे झाले आहे, पण यांनी जो हा स्प्रे वापरलेला आहे आता ओढाची एक्स्ट्रा, या ओढाची एक्स्ट्रा स्प्रे मारल्यानंतर काय काय फायदा झाला ते यांच्याकडनं आता सर्वप्रथम जाणून घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार. माझं बाळू देवीदासजी मुजबैले, राहणार चिखली, शेत अंतरगाव शिवारात येते, राहणं चिखली आहे. तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 8788094663.
आता मला सांगा, तुम्ही कॉटनवर जे सध्या मावासाठी खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी स्प्रे घेत आहे, तर याच्यावर तुम्ही आता काय स्प्रे केला आणि शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
आता आम्ही जेव्हा खूप माव्याचा अटॅक झाला होता, काळा मावा खूप होता आणि पांढरा पण होता, त्याच्यावर आम्ही गजानन जाधव साहेबांचे व्हिडिओ बघून ओढाची एक्स्ट्रा आणि टॉपअपची फवारणी केली. तर पूर्ण एवढी फ्रेश होऊन गेली दादा, तुम्ही बघू शकता. का बिलकुल त्याचा एक टक्का सुद्धा नाही राहिला त्याच्यात.
नाही नाही नाही. किती दिवस झाले ओढाची एक्स्ट्रा घेतलं तुम्ही?
हो. आपण 4 दिवस झाले ओढाची एक्स्ट्रा.
शेतकरी बंधूंनो, हे बघू शकता तुम्ही, 4 दिवस झाले या कॉटनला, यामध्ये कुठलाच अटॅक नाही, पूर्ण क्लिअर होऊन आहे. मावा नाही, तुडतुडा नाही, फुलकिडा नाही, पांढरी माशी नाही. हे जे प्रोडक्ट आहे आपलं, हे मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढऱ्या माशीसाठी चारही प्रोडक्टसाठी काम करणार आहे. हे ओढाची एक्स्ट्राची बॉटल आहे आपली बुस्टर कंपनीची. हे 30 ते 40 ml कॉटनला 2 ते 3 स्प्रे जर वापरले तुम्ही तर काही कोणाला विचाराची गरज नाही. मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी या सगळ्यासाठी औषधी रामबाण उपाय म्हणजे ओढाची एक्स्ट्रा. हे जे ओढाची एक्स्ट्रा स्प्रे घेतल्यानंतरचा जो प्लॉट आहे तर तो हा इकडे पण दाखवा भाऊ. हा प्लॉट पूर्ण भाऊ सगळ्या पद्धतीने तुमचा क्लिअर आहे. तर किती ml वापरलं होतं आपण हे?
ओढाची एक्स्ट्रा आपण 30 ml.
30 ml मध्येच मिळाला का रिझल्ट?
हो, 30.
तसं आपण 30 ते 40 ml recommend करतो. शेतकरी बंधूंनो, 30 ते 40 ml जर ओढाची एक्स्ट्रा तुम्ही घेतलं तर तुम्हाला कुठलीच कीटकनाशकमध्ये वापरायची गरज नाही आहे. ओढाची एक्स्ट्रा 1, 2, 3 स्प्रे जरी कंटिन्यू तुम्ही केले तरी चालते. आता या प्लॉटमध्ये तुम्ही ओढाची एक्स्ट्रा आणि टॉपअप मारल्यामुळं फळफांदीचं प्रमाण वाढलेलं आहे. आता मला सांगा, तुम्ही दादालाड पद्धतीने गळफांदी कापली आहे, तर त्याचा थोडं शेतकऱ्यांना सांगा, याचा फायदा काय झाला, मागच्या वर्षी ॲव्हरेज किती मिळाल ते पण सांगा.
आम्ही गजानन साहेबांचे व्हिडिओ बघून गळफांदी काढायचा विचार केला पहिले सर्वप्रथम. त्याच्यानंतर आम्ही मागच्या वर्षी गळफांदी पहिले मागच्या वर्षीच्या आदल्या वर्षी आम्ही 10 तास गळफांदी काढून पाहिले. त्याच्यानंतर मागच्या वर्षी आम्ही सर्व 7 एकर गळफांदी काढली. यावर्षी सुद्धा आम्ही गळफांदी 40 दिवसांनी काढली. हे बघा,
बघू शकता शेतकरी बंधूंनो, यांनी
हे गळफांदी जे आहे येते खाली, हे आम्ही सर्व काढून टाकली आहे. हे बघा, ह्या झाडाला बघा, ह्या झाडाला बघा, हे बघा, हे बघा, हे आम्ही सर्व गळफांदी काढले आम्ही सर्व.
हे पूर्ण गळफांदी तुम्ही काढली आहे. ते पण झाड दाखवा. प्रत्येक गळफांदी काढलेलं झाड आहे हे.
हे बघा, ह्या सर्व गळफांद्या काढलेल्या आहेत.
हे पूर्ण गळफांदी काढलेलं झाड आहे, बरोबर. बरं, याचा जो फायदा आहे भुजबळ भाऊ, गळफांदी काढल्याचा तो फायदा काय झाला नेमका इतर शेतकऱ्यांसाठी सांगायचं झालं तर?
गळफांदी काढल्याचा फायदा म्हणजे आपल्याला वजनदार बोंड मिळालं कापसाचं, आणि त्याच्यात गळ नाही होत आपल्या पात्याची, बोंडाची संख्या सुद्धा वाढते.
बरं.
जसं हे आपली फळफांदी आहे, या फळफांदीला बिलकुल 6-7 बोंड लागते, 8-10 पर्यंत.
हो.
माझ्याकडे मागच्या वर्षीचे सुद्धा फोटो आहे, 10-10 बोंड लागते एका फळफांदीला आपल्याला.
बरं. बरोबर बरोबर
आणि शेवटला सुद्धा ह्या फांदीचं सुद्धा बोंड वजनी राहते, 8 ग्रॅमचं कोणतंही बोंड म्हणा, 8 ग्रॅमचं म्हणजे 8 ग्रॅमचं राहते.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे गळफांदी काढल्यामुळे तुमचा तो फायदा खूप मोठ्या प्रमाणात होतो.
हो, खूप मोठ्या.
आता हे तुम्हाला किती लेबर लागले या प्लॉटसाठी आता?
आम्हाला 3 दिवस 2 बाया लागल्या समजा, 6 लेबर पूर्ण लागले.
बरं. सिकॅटरच्या साहाय्यानंच काढता तुम्ही.
हो, तिकीट.
2 वर्ष झाले आता लेबरला पण तुमच्या आयडिया येऊन गेली.
हो, आयडी
बरं बरं. शेतकरी बंधूंनो, हे सिकॅटर, या सिकॅटरच्या सहाय्याने सगळं गळफांदी तुम्ही आजच्या कंडिशनमध्ये सुद्धा गळफांदी सिकॅटरच्या सहाय्याने तुम्ही काढू शकता. शेतकरी बंधूंनो, आपण महत्वाचं गळफांदी आणि ओढाची एक्स्ट्रा फवारणी केलेला हा प्लॉट पाहण्यासाठी आलो होतो. त्यातल्या त्यात आपला बूस्टर कंपनीचा 25D51 हा प्लॉट पण त्यांनी टोटल किती पॉकेट होते यावर्षी भाऊ तुमचे?
आपले 26 होते.
26 पॉकेट यावर्षी त्यांची लागवड आहे. परत सुद्धा या प्लॉटसाठी तुम्हाला वेळोवेळी काय कशा पद्धतीनं हा प्लॉटचं नियोजन चालू आहे काय प्रत्येक वेळेस मी तुम्हाला व्हिडिओ टाकत राहू. मी दीपक डाब यवतमाळसाठी काम करतो. माझा मोबाईल नंबर 9112809594. मी यवतमाळ जिल्ह्यासाठी काम करतो इथे. दीपक डाब, धन्यवाद.